नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ सर्व टेट परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या ऑफिशियल नोटीस काय आहेत याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात येत आहेत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला निशुल्क सबस्क्राईब करून घ्या. तर निकालासंदर्भाचा जो काही संभ्रम विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे तो सर्व हा व्हिडिओ बघून दूर होणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी टेट परीक्षेविषयी काय नवीन अपडेट दिलेले आहेत आपण या ठिकाणी बघू शकता. ही ऑफिशियल वेबसाईट ओपन झालेली आहेत. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस दोन मे दोन हजार पंचवीसच्या शुद्धीपत्रकानुसार बी एड ॲपियर्ड असणाऱ्या उमेदवारांनी बी एड उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक M S C Pune dot in या लिंकवर विहित मुदतीत पाठवावेत. विहित मुदतीनंतर आलेल्या गुणपत्रकांचा विचार केला जाणार नाही याची गांभीर्याने नोंद घ्यावी. तर मित्रांनो, आपल्याला ॲपियर जे विद्यार्थी आहेत त्या ॲपियर विद्यार्थ्यांनी त्यांचं जे गुणपत्रक आहे ते लवकरात लवकर अपलोड करायचं आहे आणि ते पण विहित मुदतीत अपलोड करायचं आहे आणि लवकरात लवकर आपला टेट परीक्षेचा रिझल्ट जाहीर करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट विषयीचे नोटिफिकेशन फ्रीमध्ये मिळवण्यासाठी चॅनलला निशुल्क सबस्क्राईब करा.